प्रभाग क्रमांक तीन मध्ये मोफत आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. जगदीश ह्वंड्राव यांचा उपक्रम. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा अंतर्गत आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली व डॉक्टर किरण देशमुख मालक यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक तीनच्या वतीने मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये एकशे चौदा नागरिकांचे नेत्र तपासणी करण्यात आले. त्याकरिता डॉक्टर गॉस सय्यद, डॉक्टर सचिन अलकुंटे, डॉक्टर गावडे यांचे सहयोग लाभले. प्रारंभी दीप प्रज्वलन आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या हस्ते करण्यात आले. सदर प्रसंगी सर्व भागातील नागरिकांनी आरोग्य तपासणी करून या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी डॉक्टर किरण देशमुख मालक, संजय कोळी, रवी राजकुमार पाटील, बाबूराव जमादार, जगदीश ह्वंड्राव, प्रशांत फत्तेपूरकर, उमेश उल्लागड्डे, भीमाशंकर पद्मगोंडा, नारायण सुरवसे, शेखर सुरवसे, सुरेश जमादार, प्रवीण गुजले, विनोद बुद्दे, अमोल बिराजदार, सतीश हुलसुरे, पुष्पराज कोळी आदींनी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशांत धनुरे, आप्पासाहेब पटणे, आप्पासाहेब पसारगे, राजेश हावले, राजेश बुद्दे, नागनाथ बिराजदार, वीरेश वारद, मित्रपरिवार आदींनी परिश्रम घेतले.